Ajit पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर दोन्ही राष्ट्रवादीतलं अंतर दिवसेंदिवस वाढत चाललंय. प्रत्यक्षात अजितदादांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या दुःखाच्या परिस्थितीमध्ये दोन्ही पक्ष जवळ येतील असा अनेकांचा अंदाज होता. मात्र विलिनीकरणाचा मुद्दा चर्चेत आला आणि दोन्हीकडून परस्परांचे दावे खोडण्याचा सिलसिला सुरू झाला. आज अजितदादांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ABP माझाला दिलेल्या मुलाखतीतून विलिनीकरणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. पाहूया याचाच आढावा घेणारा राजकीय शोलेचा हा खास रिपोर्ट.
शव अंत्यदर्शनासाठी ठेवलेलं असताना विलिनीकरणाची चर्चा त्याच प्रांगणात कोणी कशासाठी केली? दादांची अंतिम इच्छा किंवा काय इच्छा होती अगोदर हे सगळ्या माध्यमांनी पाहिलं 2019मध्ये. म्हणजे NDAमध्ये येण्याची तयारी दर्शवून विलिनीकरणाची चर्चा होती किंवा काय आहे याच्याबद्दलची स्पष्टता यावी.
अजितदादांच्या अपघाती मृत्यूनंतर सुरू झालेली दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा आता वेगळ्या टप्प्यावर पोहोचली आहे. पहिले काही दिवस sharad pawar आणि त्यांचे नेते अजितदादांसोबत झालेल्या चर्चेचे दाखले देत होते आणि अजित पवारांचे नेते याविषयी कुठली भूमिका स्पष्ट न घेता मौन बाळगणंच पसंत करत होते. मात्र आता अजित पवारांच्या नेत्यांनीही या विषयावर आपली भूमिका ठामपणे मांडायला सुरुवात केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी ABP माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत ही चर्चा सुरू होण्याच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय.
शव अंत्यदर्शनासाठी ठेवलेलं असताना विलिनीकरणाची चर्चा त्याच प्रांगणात कोणी कशासाठी केली या प्रश्नाचं उत्तरसुद्धा आपल्यामार्फत महाराष्ट्राच्या जनतेला मिळालं तर त्या माध्यमातून सुद्धा नेमकं कोणाची घाई कशासाठी होती ते सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट होईल.
अजित पवारांसोबत विलिनीकरणाची चर्चा झाली होती असं sharad पवारांचे नेते सांगत असले तरी नेमकं काय ठरलं होतं असा सवाल करत तटकरेंनी त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केलाय. विलिनीकरणाची चर्चा झाली असेल तर कुठला पक्ष कुठल्या पक्षात विलीन होणार हा 3 दिवसापूर्वीच सवाल तटकरेंनी वेगळ्या शब्दात पुन्हा विचारलाय.
स्वाभाविकपणाने आमची पुढची वाटचाल NDAमध्येच राहणार आहे हे मी दादा हयात असताना वारंवार माझ्या वेगवेगळ्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या ज्या वेळेला अशापैकी चर्चा कोणी उपस्थित केली त्याला मी म्हणत आलो. आता माझं हेच म्हणणं आहे की या बाबतीमध्ये सुद्धा उत्तर अनुत्तरित आहे की भारतीय जनता पक्षाबरोबरती म्हणजे NDAमध्ये येण्याची तयारी दर्शवून विलिनीकरणाची चर्चा होती किंवा काय आहे याच्याबद्दलची स्पष्टता यावी आणि मग योग्य वेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून जी भूमिका मांडायची आहे ती मांडीन.
sharad pawar आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची अजित पवारांसोबत बैठक झाल्याचा दावा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं वारंवार केला जातोय. त्यासाठी झालेल्या बैठकीचा व्हिडिओ देखील जारी करण्यात आलाय. मात्र प्रत्यक्षात ही बैठक विलिनीकरणासाठी नव्हती तर वेगळ्याच कारणासाठी होती असा दावा तटकरेंनी केलाय.
तो जो व्हिडिओ प्रसिद्ध झाला तो baramati मध्ये कृषी प्रदर्शन होतं, त्याच्यानंतरच्या बैठकीचा असावा असं माझं मत आहे. माझं मत का? कारण त्यानंतर खुद्द दादाने एक पत्रकार परिषद baramati मध्ये घेतली आणि दादानी त्या बैठकीमध्ये जे ठरलं ते त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
विलिनीकरणाच्या सगळ्या चर्चेमागे असणारा मुख्य भावनिक धागा आहे तो अजित पवारांच्या अंतिम इच्छेचा. मात्र दादांची अंतिम इच्छा काय होती हे सांगत तटकरेंनी हा धागाही कमकुवत करण्याचा प्रयत्न केलाय.
दादांची अंतिम इच्छा किंवा काय इच्छा होती अगोदर हे सगळ्या माध्यमांनी पाहिलं. 2019मध्ये दादांची इच्छा होती की भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार बनवावं, ते भक्कम सरकार राहील, ते विकासाचं गतिमान राहणारं सरकार राहील, तीन पक्षाचं सरकार त्या ठिकाणी योग्य राहणार नाही. दादांची स्पष्ट भूमिका 19लाही होती, 22लाही होती. ज्यावेळेला एकनाथरावांनी एक विशिष्ट भूमिका घेतल्यानंतर पक्षाच्या सर्वच आमदारांनी एक पत्र आदरणीय पवार साहेबांना लिहिलं होतं, त्यावेळेला सुद्धा होती.
विलिनीकरण झालं तरी आपण एनडीए सोबत राहणार असल्याचा स्पष्ट संकेत तटकरेंनी दिल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेची भाषाही काहीशी बदलू लागली आहे. गेले काही दिवस शरद पवारांचा दावा उचलून धरणाऱ्या राऊतांच्या भाषेत आता तटस्थता झळकू लागली आहे. तर भाजपाला दिसतोय तो राऊतांच्या पोटात आलेला भीतीचा गोळा.
ajit pawar गटाकडून ज्यांना शरद पवारांनी राजकारणात आणलं ते आता sharad pawar यांनी काय करावं आणि काय करू नये असे सल्ले देत आहेत. आता sharad pawar साहेब आणि ajit pawar गटाच्या नवीन नेत्यांमध्ये काय चर्चा होणार किंवा झाली याच्याविषयी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचा विषय इंडिया ब्लॉकशी. आता ते जे काय पतंग उडवले जात आहेत विलिनीकरणाचे, एक गट म्हणतो चर्चा झाली, एक गट म्हणतो चर्चा झाली नाही.
संजय राऊत नाक खुपसण्याचा प्रयत्न करत होते, परंतु आज त्यांना उपरती झालेली दिसते, कारण sharad pawar हे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत एवढं सांगायचं संजय राऊत यांना भान होतं, परंतु आता त्यांना असं वाटतंय की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाचा प्रश्न सुरू आहे त्यानंतर sharad pawar साहेब हे NDAमध्ये जातील का ही भीती संजय राऊतांना दिसते आणि त्यांच्या पोटामध्ये आता गोळा उठलाय.
भाजपसोबत जायचं की नाही याच मूळ मतभेदातून राष्ट्रवादीची दोन शकलं झाली होती. आता आपण एनडीए सोडणार नाही असं अजित पवारांच्या राष्ट्रवादीने स्पष्ट केलंय. तर आम्हाला भाजपसोबत जायचं नाही असा आता शरद पवारांसह त्यांच्या पक्षाचा एकही मोठा नेता ठामपणे बोलताना दिसत नाही. त्यामुळे विलिनीकरण होणार का आणि sharad pawar गट एनडीए सोबत जाणार का याच्या उत्तरासाठी सध्या तरी वाटच पाहावी लागणार आहे. Bureau report, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.